मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, शेगावीचे GajananMaharaj नेहमी गण गण गणात बोते हा एकच मंत्र म्हणायचे. तुम्हाला या मंत्राचा अर्थ माहिती आहे का? चला तर आपण या व्हिडिओमध्ये त्या मंत्राचा अर्थ जाणून घेऊया. हा मंत्र उच्चारू नकोस, या मंत्रात विरघळून जा. जगाने तुला सोडलं असेल पण स्वामींनी कधीच नाही. तू बोलू शकत नाहीस तेव्हा हा मंत्र तुझ्यासाठी बोलतो. संकट तुझ्या दारात उभं आहे, आधी हा मंत्र म्हण. शेवटी जेव्हा कुणीच उरत नाही तेव्हा गणगण गणात बोते हा उरतो. गणगण गणात बोते म्हणजे नेमकं काय? गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात आणि बोते म्हणजे बोला. म्हणजे देव हा सगळ्यांमध्ये आहे. जीव, सूक्ष्मजीव, प्राणी, पक्षी, मानव या सगळ्यांमध्ये देवाला बघा. स्वतःच्या अंतरात्म्यामध्ये देवाला बघा. सगळीकडे देवच आहे, असा या मंत्राचा अर्थ होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आज कळालं असेल की गण गण गणात बोते असा मंत्र GajananMaharaj नेहमी का म्हणायचे. हा मंत्र शब्दांचा नाही, हा गजानन महाराजांवरचा विश्वासाचा श्वास आहे. शेगावीचे महाराज सांगतात, काळजी सोड, मला धर. एक मंत्र म्हणजे गणगण गणात बोते हा म्हण आणि तुझं मन शांत कर. संकटात ढाल बनणारा हा असा मंत्र आहे. म्हणजेच गजानन महाराजांचा मंत्र गणगण गणात बोते. GajananMaharaj भक्तांची परीक्षा घेत नाहीत, ते भक्तांची जबाबदारी घेतात. उशीर होतो पण ते कधीच भक्तांना साथ सोडत नाही. त्यांच्यावर नेहमीच कृपा आशीर्वाद करतात. जेव्हा काहीच उरत नाही तेव्हा हा मंत्र उरतो. हे शेगावीच्या GajananMaharaj, आमच्या जीवनातील गोंधळ शांत करा, मनाला धैर्य द्या, बुद्धीला दिशा द्या आणि प्रत्येक संकटात आमचा हात धरून ठेवा. गणगण गणात बोते ShreeGajananMaharaj. गजानन महाराजांवर विश्वास असेल तर गणगण गणात बोते लिहा. आज हा मंत्र कुणासाठी लिहत आहात त्यांचे नाव टाका. शेगावीच्या महाराजांचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय गजानन माऊली असं टाका. हा मंत्र रोज म्हणणारे इथे जमूया. चला तर मग म्हणूया सगळ्यांमिळून गणगण गणात बोते.